नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. तर उद्यापासून दत्त जयंती निमित्ताने श्री गुरुचरित्र पारायण सप्ताहाची सुरुवात होणार आहे. तर ज्यांना या सप्ताहामध्ये श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण शक्य नाही त्यांनी कोणती अशी साधी आणि सोपी पण अत्यंत प्रभावशाली सेवा करावी, जेणेकरून आपल्याला श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केल्याचं फळ मिळेल. तर ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बघा, श्री गुरुचरित्र पारायण कसं करायचं त्याचे संपूर्ण नियम काय आहेत ते मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर बघा, तुम्हाला जर हे सगळे नियम पाळून जर श्री गुरुचरित्र पारायण करणे शक्य असेल तरच तुम्ही पारायण करावं, अन्यथा गुरुचरित्र जो सात दिवसाचा सप्ताह असतो तो तुम्ही नाही केला तरीसुद्धा चालू शकतं. बघा, त्याऐवजी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये खूप प्रभावशाली अशी सेवा सांगणार आहे. काही वेळेस असं होतं की आपली गुरुचरित्र पारायणाला बसण्याची इच्छा असते पण काही कारणामुळे आपण पारायण करू शकत नाही किंवा पारायणाला बसू शकत नाही. कारण काहीही असू शकतात. आपण संसारी माणसं आहेत, आपल्याला एक नाही अनेक कारणं असू शकतात. मुलं लहान आहेत, ऑफिसला जावं लागतं, जबाबदारी आहेत किंवा मग मासिक धर्म आहे किंवा दोन दिवस कुठं लग्नाला जायचं आहे, बाकीचे दिवस आपण पारायण करू शकतो. तर अशा वेळेस बघा, आपण एक खूप महत्त्वपूर्ण ग्रंथ मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ज्याचं पारायण जर तुम्ही केलं तर तुम्हाला संपूर्ण श्री गुरुचरित्र पारायणाचं फळ हे मिळणारच आहे. अनेकांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. खूप प्रभावशाली अशी ही सेवा आहे. बघा, हा ग्रंथ वाचण्यासाठी आपल्याला फक्त अर्धा तास एवढाच वेळ लागतो आणि हा जो ग्रंथ मी तुम्हाला सांगणार आहे त्यामध्ये जे त्रेपन्न अध्यायाचं आपलं गुरुचरित्र आहे त्याचं संपूर्ण सार या ग्रंथामध्ये दिलेलं आहे, ते म्हणजे संक्षिप्त श्री गुरुचरित्र. तर या ग्रंथाचं पारायण आपण उद्यापासून अर्थात उद्यापासून सात दिवस दत्त जयंतीपर्यंत रोज एक पारायण जर केलं तर आपले सात दिवसामध्ये सात पारायण होऊन जातात. तर हा ग्रंथ तुम्हाला कुठे मिळेल, सगळ्यात पहिला प्रश्न हा येईल. बघा, तुम्ही गुगल सर्च करू शकता संक्षिप्त श्री गुरुचरित्र, त्या ठिकाणी तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल आणि तुम्ही अशा प्रकारची त्याचे प्रिंट काढून वाचलं तरीसुद्धा चालू शकतं. मोबाईलमध्ये शक्यतो वाचू नये. तर खूप प्रभावशाली असा हा ग्रंथ आहे. यामध्ये फक्त सात अध्याय आहेत आणि या ग्रंथ वाचनाचे अनेक सेवेकरांना खूप चांगले असे अनुभव हे आलेले आहेत. बघा, ज्यांना श्री गुरुचरित्र सप्ताह करणे शक्य आहे त्यांनी तर गुरुचरित्र पारायणाला आवर्जून बसावं. केंद्रात बसणे असेल तर अतिशय उत्तम, पण केंद्रात जर तुम्हाला शक्य नसेल जाणे तर तुम्ही घरीसुद्धा श्री गुरुचरित्र पारायण या सात दिवसांमध्ये आवर्जून करायला पाहिजे, तुम्हाला जर शक्य असेल तर. आणि शक्य जर नसेल तर हा जो ग्रंथ मी तुम्हाला सांगितलं संक्षिप्त श्री गुरुचरित्र, याचं पारायण तुम्ही दिवसभरातून केव्हाही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये जनरली दत्त महाराजांची सेवा करू नये, कारण ते कारण ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यानंतर बघा, गुरुचरित्र वाचनाच्या नियमामध्ये असं आहे की आपण सकाळी तीन वाजेपासून दुपारी चार वाजेपर्यंत गुरुचरित्र आपण वाचू शकतो. त्यामुळे हा ग्रंथ जो आहे तो सुद्धा तुम्ही सकाळी तीन वाजेपासून तर दुपारी चार वाजेपर्यंत केव्हाही वाचा, फक्त अर्धा तास एवढा वेळ लागतो. अतिशय साध्या आणि सोप्या अर्थात मराठी भाषेमध्ये हे गुरुचरित्र आहे, सगळ्यांना समजेल असं गुरुचरित्र आहे. आणि त्रेपन्न अध्यायाचं जे गुरुचरित्र आहे त्यांचं संपूर्ण सार या सात अध्यायामध्ये या ग्रंथामध्ये आपल्याला नक्कीच बघायला मिळतं. तर त्या ठिकाणी तुम्ही गुगल सर्च करू शकता. आता विषय येईल की या ग्रंथ वाचनाचे नियम काय आहेत. तर बघा, आपण जे सात दिवसाचे सप्ताह करतो त्याचे नियम खूप वेगळे आहेत आणि याचे नियम खूप वेगळे आहेत. या हा ग्रंथ वाचण्यासाठी तुम्हाला कुठलेही नियम पाळण्याची आवश्यकता नाही. अर्थात काय, तर ते जे साधे सोपे नियम आहेत म्हणजे संक्षिप्त असलं तरी हे गुरुचरित्र आहे, त्यामुळे या ग्रंथाचं पावित्र्य ठेवणं हे आपलं काम आहे. त्यामुळे हा जो ग्रंथ आहे याचं संपूर्ण पावित्र्य राहील अशा प्रकारे आपल्याला नियमांचं पालन करायचं आहे. अर्थात या सात दिवसांमध्ये आपल्याला परान्न आपल्याला सेवन करायचं नाही आहे, मांसाहार आपल्याला वर्ज्य करायचं आहे. त्याच्यानंतर बघा हा जो ग्रंथ आहे त्याची संकल्पयुक्त सेवा तुम्ही करू शकता. अर्थात काय तर अकरा दिवस एकवीस दिवस या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. रोज एक एक संपूर्ण पाठ वाचला तर एक पारायण तुमचं कंप्लीट होतं. एकवीस दिवसामध्ये एकवीस पारायण होतात, एकावन्न दिवसांमध्ये एकावन्न पारायण होतात. किंवा तुम्ही असाही संकल्प करू शकता की या सात दिवसामध्ये आपण एकावन्न पारायण श्री संक्षिप्त श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे करू शकता. त्यानंतर बघा अजून एक ग्रंथ आहे तो म्हणजे दत्तावधूत विरो विरचित संक्षिप्त श्री गुरुचरित्र. हा ग्रंथ जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ग्रंथाचं पारायण देखील करू शकता. यामध्ये देखील सातच अध्याय आहे, अगदी मराठीमध्ये साधं सोपं हे पारायण आहे. त्याला वाचण्यासाठी देखील तुम्हाला फक्त अर्धा तास एवढा वेळ लागतो. तर ज्यांना शक्य नाही आहे गुरुचरित्र पारायण करणं त्यांनी या सात दिवसामध्ये कमीत कमी हे संक्षिप्त गुरुचरित्र पारायण आवर्जून करायला पाहिजे. किंवा हेही तुमच्याकडे नसेल आणि हेही नसेल जे मी तुम्हाला इंटरनेटवरचं सांगितलं तर आपले जर नित्यसेवेचा ग्रंथ आहे हा ग्रंथ याच्यामध्ये श्री गुरुचरित्र अवतरणिका दिलेली आहे, तर ती अवतरणिकेनिका सुद्धा तुम्ही दररोज वाचली तर अतिशय उत्तम. ते वाचण्यासाठी तुम्हाला फक्त पाच मिनिटं एवढाच वेळ लागतो आणि त्या अवतरणिकामध्ये संपूर्ण जे त्रेपन्न अध्यायांचं गुरुचरित्र आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता त्रेपन्न अध्यायांचं हे गुरुचरित्र आहे. कोणत्या अध्यायामध्ये काय दिलेलं आहे ते संपूर्ण या अवतरणिकेमध्ये आपल्याला वाचायला मिळते. अर्थात काय तर संपूर्ण गुरुचरित्राचं सार कुठल्या अध्यायामध्ये कुठला विषय आहे ते संपूर्ण या ठिकाणी दिलेलं आहे. तर ही जी अवतरणिका आहे ती सुद्धा तुम्ही या सात दिवसामध्ये वाचली तर अर्थातच याचा तुम्हाला खूप चांगला असा फायदा हा नक्कीच होईल. त्याचबरोबर या सात दिवसामध्ये तुम्ही संकल्पयुक्त अशा काही सेवा करू शकता, जसं की श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे याचे तुम्ही अकरा एकवीस एकावन्न पारायण या सात दिवसामध्ये करू शकता. त्याच्यानंतर जप आहे, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आहे किंवा दत्त महाराजांच्या मंत्राचा जप आहे, तो तुम्ही या सात दिवसामध्ये एक लाख सव्वा लाख जेवढा तुम्हाला जास्त शक्य होईल तेवढा आपण संकल्पयुक्त जप या दिवसांमध्ये केला तर त्याचे खूप चांगले परिणाम आपल्याला बघायला मिळतात. बघा हे जे सात दिवस आहे त्याला दत्त नवरात्र असं देखील म्हटलं जातं. प्रत्येक नवरात्रीमध्ये त्या त्या नवरात्रीमध्ये आपण त्या देवी देवतांच्या विशेष अशा सेवा आणि उपासना करत असतो आणि त्याचं आपल्याला विशेष फळही मिळत असतं. इतर दिवशी ज्या सेवा करतो आणि अशा काही विशेष दिवशी ज्या सेवा करतो त्यांचं फळही काही वेगळं असतं. त्यामुळे आपल्याला जर शक्य असेल तर या सात दिवसामध्ये आपण जास्तीत जास्त दत्त महाराजांची आणि स्वामी महाराजांची सेवा उपासना करण्याचा प्रयत्न नक्कीच करावा. बघा गुरुचरित्र ग्रंथ वाचणे आपल्याला शक्य नाही, अर्थात जो सात दिवसाचा सप्ताह आहे तो सप्ताह करणे जर आपल्याला शक्य नसेल तर कमीत कमी आपण रोज मंदिरात जाऊन ह्या, या ग्रंथाचं पठण करू शकता किंवा मग स्वामीचरित्र सारामृत जे आहे त्या ग्रंथाचं आपण पठण घरच्या घरी सुद्धा करू शकता. आणि संक्षिप्त श्री गुरुचरित्र जे आहे ते जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला सं संपूर्ण श्री गुरुचरित्र वाचनाचं फळ हे मिळत असतं. अनेक सेवेकरांना या ग्रंथाचे खूप चांगले असे अनुभव आलेले आहेत, त्यामुळे तुम्ही सुद्धा या ग्रंथाचं पारायण करून याचा अनुभव आपण नक्कीच घेऊन बघू शकता. आणि तुम्हाला जर अगदीच श्री गुरुचरित्र वाचन करणे शक्य नसेल किंवा तुम्हाला हा ग्रंथ मिळाला नसेल तर अशा वेळेस आपल्या चॅनलवर ऑडिओ क्लिप आहे संक्षिप्त श्री गुरुचरित्र म्हणून संपूर्ण व्हिडिओ आहे तो अर्ध्या तासाचा, तो व्हिडिओ जर तुम्ही फक्त एका ठिकाणी बसून ऐकला तरीसुद्धा चालू शकतं. बघा, या सात दिवसामध्ये आपण जास्तीत जास्त सेवा आणि उपासना करण्याचा प्रयत्न नक्कीच करावा. अर्थातच याचा आपल्याला खूप चांगला असा अनुभव हा नक्कीच येईल. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढीशी पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.